तुम्ही विचार करताय, हा काय बोलतोय माझ्याविषयी, तो काय बोलतोय माझ्याविषयी, ती काय बोलते माझ्याविषयी, असा विचार करताय? अशा विचारात तुम्ही जर जगत असाल तर थांबा. तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये ध्येयापर्यंत कधीच पोचू शकणार नाही. हे लोक तुम्हाला पोचून देणार नाही असं नाही, तर तुम्ही स्वतः स्वतःला ध्येयापर्यंत पोचू शकणार नाही. जर तुम्हाला ध्येयापर्यंत पोचायचं असेल तर लोक काय म्हणतील किंवा लोक काय म्हणतायत ह्या गोष्टीला इग्नोर करा, लक्ष देऊ नका. तुमचं गोल, तुमचं ध्येय ह्यावरती लक्ष केंद्रित करा. लोक तर बोलणारच, आज तुमच्याविषयी बोलतील, उद्या दुसऱ्या कोणाविषयी बोलतील, तर परवा अजून कोणाविषयी बोलतील. म्हणून त्यांना जिथे जिथे विषय भेटेल तिथे तिथे ते लोक बोलतच राहणार. लोक काय म्हणतील हा विचार तुम्ही करू नका, कारण की जर तुम्ही त्यांचा विचार केला तर तुम्ही तुमच्या ध्येयापासून वंचित राहाल. स्वतःच्या ध्येयाकडे लक्ष केंद्रित करा.